मनोजदादा JarangePatil यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ते आजच्या वर्तमानामध्ये आपण अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणासाठी बेचाळीस त्रेचाळीस वर्षापूर्वी संपूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये आणला होता. त्यावेळेस त्यांना नैराश्य आले, नैराश्यामधून त्यांनी आपलं जीवन संपून घेतलं. त्याच धर्तीवरती आज विचार केला तर महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या मुलांना एक आपला नेता सापडलेला आहे आणि तो नेता मनोजदादांच्या माध्यमातून एक त्यांच्यावरती विश्वास आहे की हा नेता समाजाला न्याय देईल. आता सरकार ज्या पद्धतीने इथं आलेल्या आंदोलकांशी ज्या पद्धतीने चर्चेचे आज पहिल्यांदा दारं उघडली गेलेली आहेत, परंतु गणेशोत्सवाच्या काळामध्ये आज या ग्राउंडवरती ज्या पद्धतीने लोकांचे हाल आहेत, लोकांना पाण्याची व्यवस्था नाही आहे, लोकांना टॉयलेट्सचा प्रॉब्लेम आहे आणि पिण्याच्या पाण्यापासून ते या सगळ्या सुविधाची वानवा आहे. मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकार यांनी विशेषतः या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं, परंतु ते त्या गोष्टीकडे पाहिजे तसे लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे आंदोलकांमध्ये एक नाराजीचा सूर आहे, आंदोलक चिडलेले आहेत. आणि सध्याच्या परिस्थिती अशी आहे की आजूबाजूचे स्टॉल्स असतील, चहा असेल, पाणी असेल, जेवण असेल, हे सगळे आजूबाजूचे स्टॉल्स सुद्धा बंद आहेत. ही तर खरं तर आंदोलकांचा म्हणजे इंग्रज सरकारच्या काळामध्ये सुद्धा आंदोलनकर्त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जात होता, परंतु आजच्या घडीला हे पाहिल्यानंतर सरकार हे मायबाप सरकार असतं आणि म्हणून सरकारची जबाबदारी असते की आंदोलन हे कशासाठी करतात, त्याचा कॉज काय आहे. तर आंदोलनाच्या पाठीमागचं भूमिका ही आहे की मराठा समाजाला कुणबी मधून जे समाज आहे, हा शेतीवरती आधारित असणारा जो समाज आहे, त्या समाजाला आरक्षणाचे त्याच्या मुलांना त्यांच्या भवितव्यासाठी त्याचे फायदे व्हावेत आणि सरसकट या समाजाचा ओबीसी मध्ये समावेश व्हावा आणि ज्या काही आमच्या नोंदी कुणबी म्हणून सापडतायत त्या नोंदी सरकारने लवकरात लवकर द्याव्यात, कारण हे आरक्षण टिकावं असलं पाहिजे. यासाठी मनोजदादा JarangePatil यांची आर आणि पारची लढाई आहे. या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या सोबत आहेत. आज आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने लोक दिसत असले तरी करोडोच्या संख्येने लोक या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये येत राहतील. दररोज नवीन लोक येत राहतील, पुन्हा काही लोक माघारी जातील, परंतु मनोजदादा जरांगे यांनी ठरवलेलं आहे की समाजाच्या हितासाठी, समाजाच्या लेकरांसाठी, त्यांच्या मुलांच्या प्रश्नांसाठी जर आपला प्राण जरी गेला तरी बेहत्तर या ठिकाणावरून माघारी जायचं नाही. आणि म्हणून मराठ्यांना ऊन, वारा, पाऊस किंवा कितीही जरी संकट आले तरी ज्या मराठ्यांनी आपण रणांगणावरती लढताना शत्रूला सुद्धा अहमदशाह अब्दाली आणि मराठ्यांमध्ये जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये अहमदशाह अब्दाली जिंकला म्हणून सांगितलं जातं, परंतु मराठ्यांच्या कडव्या झुंजीच्या समोर अहमदशाह अब्दाली पुन्हा दिल्लीवरती राज्य करू शकलेला नाहीये आणि म्हणून तो मराठ्यांचा खऱ्या अर्थाने विजय आहे. आणि म्हणून हा संघर्ष हा उद्याच्या भवितव्याच्या मुलांच्या, तरुणांच्या भवितव्याच्या शिक्षण आणि नोकरीमधली ही सुसंधी आहे. आणि म्हणून त्याकडं महाराष्ट्रातील तरुणांनी बघितलं पाहिजे की आपला नेता एक प्रामाणिक नेता आहे, तो खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय देऊ शकतो, म्हणून त्याच्या प्रत्येक गोष्टीकडं अत्यंत बारकाईने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्या आदेशावरती चालून आपण संपूर्ण एकजूट दाखवली पाहिजे. कारण ज्यावेळेस आपल्यामध्ये कुठंतरी दुही असेल त्यावेळेस सरकार त्या दुहीचा गैरफायदा घेऊ शकतं आणि म्हणून या सगळ्या बाबींवरती आपण मनोज दादा जरांगे पाटील यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. आज त्यांच्याशी आम्ही भेटलो, भेटी आणि त्यांना एकच विनंती केली की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, कारण तुमच्यासारखे ह्या नेतृत्व करणारे मराठा समाजाचा जो पोशिंदा आहे हे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि या एका भावनेतनं आज या ठिकाणी येऊन त्यांना भेटून की पुन्हा एकदा नवीन या ठिकाणी जी संजीवनी त्यांनी आणली किंवा जी प्रेरणा निर्माण केली या समाजामध्ये, पुन्हा लढवय्ये तेज निर्माण केलेलं आहे, त्या त्यांच्या कार्यासाठी सर्व तळागाळातील सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी आमचे आज देशमुख साहेब आले, आशिषजी गायकवाड आहेत, डुबे साहेब आहेत, हे सर्वच वकील मंडळी आहेत, पाटील सर्वच मंडळींनी या ठिकाणी या व्यवस्थेमध्ये जो सहभाग त्यांचा आहे ते या ठिकाणचं जे व्यवस्थापन करतायत त्यांच्या त्या सगळ्या व्यवस्थापनाला त्यांनी दिलेली दिवस रात्रीचा जो वेळ करून ते आज या ठिकाणी ते वेळ देत आहेत, त्या त्यांच्या वेळेला सुद्धा आणि त्यांना सुद्धा जी काही सहकार्याची भूमिका असेल ती सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू. आणि त्यांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हे संघर्षाचे दिवस आहेत, हाच इतिहास लिहिला जाईल आणि म्हणून या इतिहासाच्या वाटेवरती चालत असताना आज जरी छोटीशी पायवाट असली तरी हा राजमार्ग निश्चित होईल आणि इतिहासामध्ये मुंबईच्या आंदोलनाची ज्यावेळेस नोंद होईल, जरांगे पाटलांची ज्यावेळेस नोंद होईल, त्यावेळेस गायकवाड राजे, डुबे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, तरुण सहकारी त्यांची सुद्धा नोंद होईल. आणि त्यांनी या आंदोलनामध्ये आपल्या घरचं कोणतरी आहे, जरांगे दादा जे नेतृत्व करतायत त्या नेतृत्वाच्या पाठीमागे भरभक्कम उभं राहिलं पाहिजे. आज त्यांच्याबरोबर येऊन, देशमुख साहेबांबरोबर येऊन या सर्वांना एकत्र पाहून आम्हाला स्वतःला एक आनंद होत आहे की ही टीम ज्यावेळेस कायद्याच्या लढाईसाठी सुद्धा सज्ज आहे आणि रणांगणावरच्या लढाईसाठी सुद्धा सज्ज आहे. आपला नेता ज्यावेळेस लढतो त्यावेळेस गडावरच्या तोफा उडत तोपर्यंत बांदल सेनेबरोबर लढत राहणं हे यांचं काम आहे. यांच्या सर्व या सेनेला, गायकवाड सेना, डुबे सेना, पाटील सेना, या सर्व सेनेला आणि जरांगे दादांना त्यांच्या कार्यासाठी आम्ही मावळे म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी शिवाजी राजांच्या भूमिकेमध्ये आहेत ते आम्ही मावळे व्हायला तयार आहोत. आज या निमित्ताने त्यांना भेटून खऱ्या अर्थाने सगळे बोरवेल्ला मुळशीचे मावळे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. ते सगळे बरोबर असल्यामुळं आजचा दिवस जरांगे दादांच्या या भेटीमुळं आम्हाला सुद्धा एक नवं चैतन्य आलेलं आहे. आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख होत असताना माननीय देशमुख साहेब यांना सुद्धा मी आवाहन करतो की साहेब, आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा नेते मंडळी असतील, राज्याचे नेते मंडळी असतील आणि सरकारच्या प्रतिनिधींना सुद्धा आपल्या स्तरावरून आपण हे सांगितलं पाहिजे की आंदोलकांची चर्चा जरूर करा, परंतु आंदोलनामध्ये सहभागी कार्यकर्त्यांचे, युवकांचे हाल होणार नाही याचं सुद्धा एक मायबाप सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे. आणि प्रत्येक आमदार आणि खासदाराची जबाबदारी आहे आपल्या मतदारसंघात केवळ निवडून येण्यासाठी लोकांच्या मताचा वापर करण्यापेक्षा आज जी जनता आलेली आहे त्या जनतेच्या हिताचा विचार करा. त्यांना इथं ज्या सुखसुविधा पाहिजेत त्या सुखसुविधा तुम्ही मुंबईमध्ये येऊन तुमचे प्रतिनिधी असतील, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मदत केली पाहिजे, हीच एक अपेक्षा घेऊन या ठिकाणावरून आम्ही निघत आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.